देवेंद्र साहेबांच्या न्यायबुद्धीवर माझा विषय विचार विश्वास आहे. त्याच्या पलीकडे यांचं नाव घ्यायला मोकळं कोण आहे?
महाराज साहेब, दोनशे सत्याहत्तर जे एफ आय आर कारखान्याच्या बाबत ते बोलले, तर मग जिल्ह्यामध्ये एकशे साठ एफ आय आर असे आहेत.
हे बघा, ते दोनशे सत्याहत्तर एफ आय आर काय आहे ते मी डोळ्यांनी बघितल्याशिवाय मी काय बोलू शकत नाही. त्यांनी जे काय आकडेवारी दिली ही दोनशे सत्याहत्तर एफ आय आर कोणी काढले? मी काढले का? अंधारे मॅडमनी काढले. त्यांना विचारा ना तुम्ही, माझा काय संबंध? मला हे तुम्ही विचारताच का मीडिया म्हणून? मी काय ह्याच्यातले आरोप केले, त्यांनी जे उत्तरं दिली, मला मास्टर माइंड केलं, त्यातल्या कुठल्या गोष्टीचं माझं कनेक्शन एवढं सांगा बरं. एक एक सांगा, तुमच्या मताने सांगा,
संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या घरातून जयश्री आगावणे बाहेर पडतानाचा एक व्हिडिओ त्यांनी काल दाखवला.
काय दिसलं तुम्हाला?
त्याच्यामध्ये त्यांचे वकील सुद्धा त्याच्यातून बाहेर पडताना दिसले आणि त्याच्यामध्ये तुमचे काही कॉल रेकॉर्डिंग सुद्धा, जे जयकुमार गोरेंच्या प्रकरणामधले काही कॉल
त्यांचे वकील सुद्धा बाहेर.
आता शेवटचं मी बोलतो, नाही शेवटचं मी बोलतो.
रेकॉर्डिंग त्यांनी पुढे आणले होते, तर असे काही पुरावे त्यांनी तुमचं यामागे असल्याचं कारण सांगितलं.
एक मिनिट, एक मिनिट. जयकुमार गोरेंनी, ते तुम्ही नंतर बोला. जयकुमार गोरेंनी महाबळेश्वरला देवेंद्र साहेब असताना हे रेकॉर्डिंग लावलं जे महाराष्ट्र टाइम्सच्या डिजिटल चॅनलवर आले. तुम्हाला पाहिलं असेल तर ते मी पाठवतो. मला जे आठवते ते त्या मु त्या मुलींनी म्हणजे महिलेनी कोणाच्या तरी थ्रू मला फोन केला होता आणि ती मला असा असा त्रास होत होता, मला मदत करा एवढं बोलली.
महिला.
मी तिला म्हणलं की तुम्ही जर शिकला सवरला असाल तर इन्शुरन्स बँकेचे काही आमच्या स्कीम होत्या त्याच्यात तुम्हाला नोकरी मिळू शकेल. न पेक्षा आमचे सहकारी एक माजी आमदार होते, आता माजी झाले, त्यांच्याकडे जा, त्यांची सातारामध्ये ओळखी आहे आणि त्यांना तुम्हाला नोकरीची मदत होईल. आता ह्याच्यात माझं काय चुकलं आणि त्याचा आणि या गोष्टीचा संबंध? आणि ते सोळा साली झाले, ते पंचवीस साली दाखवत आहेत स्वतःच्या केसमध्ये, आणि त्यांचं जे घरात आले ते सांगतील.
आगामी होणाऱ्या
थांबा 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 हा बापू.
नाही, ह्याच्यामध्ये काही गोष्टी आणखी स्पष्ट होणं आवश्यक आहे. पहिल्यांदा म्हणजे हा जो सर्व प्रकार डॉक्टर संपदा मुंडे यांच्यानंतर हा जो चालू झाला, याच्यामध्ये रामराजे साहेबांनी तर स्पष्टीकरण पूर्णपणे दिलेलं आहे, परंतु मला एकच प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे की त्यामध्ये माजी खासदारांचं नाव का आलं? त्यांचा काही चौकशी समिती त्यांच्यावर नेमली होती, त्याचा तो रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टमध्ये त्यांचा आणि त्यांच्या पी एनचं नाव होतं. आणि ह्या चौकशी
उल्लेख होता, उल्लेख नाव नव्हती.
त्या चौकशी समितीची जी काही कागदं बाहेर आणली ती तुम्ही पत्रकार मंडळींनी बाहेर काढलेली आहे. ती रामरायांपर्यंत येण्याचं, आमच्यापर्यंत येण्याचं काहीच कारण नव्हतं आणि माहिती नव्हतं अशी चौकशी त्यांच्यावरती झाली आणि ह्या चौकशीमध्ये अशा प्रकारचा काय उल्लेख असेल, हा तुम्ही पत्रकार बंधूंनी त्या ठिकाणी हे सगळं बाहेर आणलं, त्यामुळं ते बाहेर आलं. आणि त्यानंतर अशी काही घटना घडल्यानंतर शेवटी ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, त्यामुळं त्या व्यक्तीलाही सहानुभूती, सिंपथी मिळतच असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातूनच त्या त्या ठिकाणी सिंपथी मिळाली. आणि जी जी कारणं घडली असतील ती ती कारणाबाबत चौकशी व्हावी अशी सर्वांची माफक अपेक्षा आहे. याच्याबाबत आम्ही कधीच कुठं उल्लेख केला नाही की त्यांच्यामुळं घडलं असेल. आता नंदकुमार ननवरे यांनी तर प्रत्यक्षात नाव घेतलं, त्यावेळेला तरी कुठं राजकारण काय केलं?
अहो, सुसाईड नोट होती, त्यात नाव आहे पण
त्यांनी नाव घेऊन उड्या मारल्या, मग काय मागं रामराजे त्या ठिकाणी बसले होते का?
का मी ढकललो होतो.
हा खराच विषय आहे ना. त्यावेळेला आम्ही कुठं राजकारण केलं? हा विषय सुद्धा कधी काढला नाही. हा विषय हा आला पुढं, हा पत्रकारांनी आणला. जे काही स्वयंसेवक वगैरे एन जी ओज असतील किंवा सुषमाताई अंधारेसारखे असतील की जे अन्यायाला वाचा फोडत असतात, त्या मंडळींनी पुढं आणलेला आहे. हा विषय माहिती तरी असायला पाहिजे ना की अशा प्रकारची चौकशी समिती झाली, चौकशी समितीमध्ये असं म्हटलं होतं, त्याचा उल्लेख होता, हे आमच्यापर्यंत याचं कारणच नाही आणि आलेलंही नाही. आता तुम्ही आरोप केल्यानंतर त्या त्या ठिकाणी मग काही कागदपत्र त्या ठिकाणी आपोआपच त्या ठिकाणी गोळा करणं आवश्यक होतं, कारण आम्हाला आमचा खुलासा त्या ठिकाणी दिला पाहिजे. आता जर त्या ठिकाणी म्हणायचं असेल की ते आगवणे साहेब त्यांचे दोनदा उमेदवार होते, एकदा काँग्रेसच्या माध्यमातून होते, एकदा भाजपच्या माध्यमातून होते. आता त्यांचे त्यांचे जे काही आहेत संबंध आर्थिक असतील, इतर काय असतील, हे त्यांच्यापाशी. ज्या वेळेला त्यांच्या मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला त्यावेळेला त्या पहिल्यांदा सुविधा हॉस्पिटलमध्ये फलटणला ॲडमिट झाल्या, नंतर भारती हॉस्पिटलमध्ये गेल्या. त्याचा आणि आमच्या कुठल्याही संस्थेचा काही कुठं काडीचा संबंध नाही. आता विनाकारण जोडायचं आणि माझं तिकीट हे झालं कधी? बावीस साली. आता हे घडलेलंच नाही. आपल्या पुढं आपल्याकडेही तशी प्रकारचा कागद आहे की बावीस साली घडलं. भारतीय विद्यापीठमध्ये गेल्यानंतर, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांची काळजी घ्या याच्या पलीकडं त्या ठिकाणी काही सांगितलं नाही. आणि उलट त्यांचा जीव वाचवण्याचं काम रामराजांनी केलं. म्हणजे जे काही त्यांनी केलं होतं त्यांचा जीव वाचवण्याचं काम केलं. अजून एक मुद्दा आहे की ज्या वेळेला हे आगवणे साहेब एकदा रामरायांच्या विरोधात उपोषणाला बसले होते आणि त्या आणि ज्या वेळेला पोलीस त्यांना उठवायला आले त्यावेळेला त्यांनी काहीतरी पिण्याचा प्रयत्न केला.
हो, एकच वर्ष आधी.
मग आता हे त्यांच्या आत्महत्येला कोणी प्रवृत्त त्यांना केलं, हा विषयच आहे ना. त्यावेळेला त्यांच्या मागं कोण होतं? म्हणजे अशी खोटे नाटे आरोपांची त्या ठिकाणी साखळी. आगवणे बाईंना सांगायचं, रामरायांचं नाव घ्यायचं, आता धडधडीत सगळ्या महाराष्ट्राने ऐकलंय. मग ह्याच्या मागं खरं कोण आहे आणि काय, आणि आम्ही कधी कोणाच्या मागं अशा प्रकारे लागलोय? रामराजे गेली तीस वर्षापासून राजकारणात आहेत. अनेक वर्ष आम्ही मंडळींनी तालुक्याचं नव्हे जिल्ह्याचं राजकारण केले. अनेक विरोधक होते, कुठल्या विरोधकाला अशा प्रकारचा त्रास आहे? आता तुम्ही पत्रकार बंधूंनी पुढं आणलेलं त्याचं खापर आता कोणावर फोडायचं तर रामराजांनी केलं, त्यामुळं फलटण तालुका बदनाम, असं होत नसतं. त्या ठिकाणी आगोणेबाईंची माझी आजपर्यंत कधीही गाठभेट नाही. आगोणे कधीतरी कार्यक्रमात पूर्वी भेटले असतील तर असतील, पण कधीही गाठभेट नाही, कधीही कुठल्या प्रकारची चर्चाही नाही. आणि एखाद्या वेळेला त्या मदतीला आल्या असत्या तर करायची का नाही हा वेगळा विषय होता, पण तसं कधी घडलंच नाही. त्यांची आणि माझी भेट झाली वस्तुस्थिती आहे, कारण त्यांना भेटायचं होतं आणि त्यांना त्यांची पुढची लोकसभेची निवडणूक सोपी करण्याच्या दृष्टीने तालुका एकत्रित करू अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. परंतु त्या भूमिकेबरोबर त्यांचं असं स्पष्ट म्हणणं होतं की त्यामध्ये रामराजेंना बाजूला ठेवून तुम्ही या, आम्ही आमचं घर कुणाहीसाठी कुठल्याही राजकारणासाठी कधीही फोडायला तयार नाही, आम्ही अभेद्य एकत्रच राहणार आणि त्यातून कधी अशा प्रकारची कुणीही आम्हाला कसलीही ऑफर दिली तरी ती कधीही मान्य केली जाणार नाही. आम्ही एकत्र राहणार, काय असेल ते आम्ही लोकांसाठी करतोय, कुठल्या पदासाठी करत नाही आणि लोकांसाठी इथून पुढच्या काळातही काम करत राहणार. या ठिकाणी काल जे काही नाटक झालं ते कशासाठी झालं हा मलाच प्रश्न पडला. या नाटकाचा अंक आहे म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी ऍक्टिंग करून सगळं चाललं होतं. म्हणजे माझ्या हातात असतं तर दादासाहेब फाळके अवॉर्ड द्यायला पाहिजे त्यांना.
नाही नाही, ऑस्कर आंतरराष्ट्रीय.
आता
फलटण फलटणची दहशत थांबवण्यासाठी आपण का मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहात?
आता अजून काय करायचं बाकी राहिले का? मुख्यमंत्र्यांनाच ॲक्शन घ्यायला लागणार आहे. मी मागणी वेगळी का करू? आणि तुम्हाला कोणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांचे माझे संबंध आहेत हे तर जाहीर सांगितलं. त्यांना मी पन्नास वेळा सांगितलं की तुमचं नाव वापरून हे असं असं चाललेलं आहे. ते म्हणाले मी कधी बोलतच नाही. यांची पद्धत कामाची ही अशी आहे की सत्तेच्या ठिकाणी जायचं, सत्तेच्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजून कोण मंत्री असतील, त्याच्या पी एला गंडवायचं, पी ए तिच्याकडनं फोन करायला लावायचे. हे सगळं चौदा सालपासून चाललेलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना याची पूर्ण कल्पना आहे अशी माझी खात्री आहे. आता त्यांच्या पार्टीचे प्रश्न आहेत, त्यांच्या पार्टीचे माजी खासदार आहेत, त्यांच्या पार्टीचे अजून अन्य लोक आहेत, ह्या त्यांचा विषय आहे. आम्ही आमच्या लोकांच्या बरोबर राहणार हा आमच्या हातातला विषय आहे. आणि जर ते करायचंच असेल तर आता ह्या तालुक्यातली प्रशासकीय दहशत, ते अजून एक बोलले त्या प्रांतपाई, काय तुम्ही बोललं म्हणलं मॅडम तुम्ही महिला आहात, तुम्ही नीट वागा, लोक येऊन सांगतात की आम्हाला आई बहिणीवर शिव्या देतात, हे मला कळतं. तर त्यांना म्हणलं मी नीट राहा, त्यात गैर काय, यांना काय त्यांची काळजी पडली, त्यांची बहीण आहे का ती?
ह्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर असणारे ॲडव्होकेट निकम ह्यांनीच त्यांच्या विरुद्ध आक्षेप निर्माण केला.
हो,
म्हणजे हा सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी असेल तो असेल तो आक्षेप येणारच आहे ना.
तो जो बोलत होता ना बॅरिस्टर निकम माझ्याबद्दल, पिसाळलेलं डोकं सडकं डोकं, हा सडका माणूस निकम, मूळ घराणं त्याचं कुठलं पुण्याच, इथे येऊन आमच्याला शहाणपणा शिकवतोय.
कुठेही निदर्शनं करायची म्हणलं की हे कोंबडा तिथं पुढे असतो. आज त्याचा बाप आजही आमच्या दूध संघावर डायरेक्टर आहे. अरे हा त्याचा बाप एकशे बावीस कोटीच्या ती कुठली पतसंस्था जनता यशवंत नाही, यशवंत नाही त्याच्यात अडकलाय.
नाही, यशवंत नागरिक.
ते बघ की म्हणो तुला काय करायचंय, मार्केट कमिटीचं काय होतंय. आम्हाला या गोष्टी बोलायच्या नव्हत्या. ही सगळी जी लोकं तिथं दिसली तुम्हाला काल, ही काही ना काहीतरी वैयक्तिक महत्वाकांक्षेसाठी किंवा वैयक्तिक आमच्या घराला, आम्हाला घराचं हे बघा, यांना जे प्रेम मिळतंय ना हे दहशतीचं प्रेम आहे. आमचं प्रेम आहे हे त्यागाचं प्रेम आहे. आम्ही त्या लोकांना नीट, आजही मी वयाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षी बारा तास बसतो. हे तर तीस तीस लग्न करतात, हेही त्यांच्या त्या घरी तेच करतात. हे यांच्या घरी काय चालतं? माझा जाहीर सवाल आहे, त्यांच्या भावाविषयी मी बोलणार नव्हतो, त्याची प्रकृती व्यवस्थित. अमित भोयटे नावाचा नंदकुमार भोयटेचा जो पुतण्या होता आहे तो आज आम्हाला सोडून तिकडे गेला. त्याच्या बांधकामाच्या विषयी बोल की म्हणो, कोणी तक्रारी केल्या? अशोक जाधव त्यांचा तो अजून कोण रे चिंचकर का काय आणि तो चि काय चिरुमले का मिरुमले, ह्या काढा की तक्रारी. तीनशे आठ नगरपालिकेच्या कायद्याच्या कलेक्टरकडं गेल्या पंधरा वर्षात किती तक्रारी झाल्यात आणि त्यातनं काय निघालंय, कामं थांबण्यापलीकडे हे मंडळी काय करत नाहीत. हे कुरूप शाह नावाची एक व्यक्ती आहे, ते काल बोललो, त्याचं नाव कुरूप म्हणून घेतो स्वतःला अनुप, पण त्याचं खरं नाव कुरूप.
महाराज, अशी जी स्टंटबाजी होती हे दिशा भरकटली जाते जनतेची. फलटणकर जनतेला आणि सातारकरांना आपण काय सांगाल या संदर्भात?
मी एकच सांगेन की आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला, आपल्या शहराला ऐतिहासिक परंपरा आहे, आमच्या कुटुंबाला ऐतिहासिक परंपरा आहे. या ऐतिहासिक परंपरेला जपण्याचा आम्ही विचार करतोय. तुम्हाला जर आमचा कंटाळा आला असेल तर तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा, हे निवडणुकीतनं होईल तरी आम्ही आमची परंपरा सोडणार नाही. अठ्ठ्याहत्तर ते एक्क्याण्णवपर्यंत आमच्या घरात सत्ता नव्हती, कुठली नव्हती. राजकीय वल वलय आमच्या घराचं संपलं होतं. नशिबाने लोकांनी दिलेली साथ आणि कैलासवासी शिवाजीराजे यांचे वडील त्यांनी आम्हाला एकत्र येऊन आमच्याकडनं शब्द घेतले की याच्या पुढे जगायचं असेल ते एकत्र येऊन करा. त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकली. शरद पवार साहेब, अजित पवार साहेब सगळ्यांनी साथ दिली. पाण्याचे प्रश्न सुटले, शिक्षणाचे प्रश्न सुटले, इंडस्ट्रीचे प्रश्न सुटले. सगळ्यात चांगली गोष्ट काय झाली असेल तर फलटण जे गजबाजीला प्रसिद्ध होतं, मारामारीला प्रसिद्ध होतं, राजकीय भांडणं रोज तीनदा पोलीस चौकीत होती, हे सगळं थांबलं. तीन गटाची लोकं आमच्याकडे येऊन सुखाने नांदत होती. ह्या सगळ्या शांततेच्या आणि समृद्धीच्या दिशेने जाणारा विकास हा या माणसामुळे नष्ट होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी माझा त्याला विरोध. त्यांनी कुठल्याही पार्टीतनं द्यावं. काय पार्टी पार्टी करत असतो कमळ. चौदा दिवस आधी पृथ्वीराज बाबांनी त्याला जिल्हाध्यक्ष केला होता आणि पंधराव्या दिवशी तिकडे गेला.
हे असली यांची वागणी. आणि दहशतीनेच यांचे कार्यकर्ते जास्त नाहीत, यांचे कार्यकर्ते म्हणजे इथले सरकारी अधिकारीच आहेत. आणि ठाम म्हणणं आहे, कोणाला काय बोलायचं असेल सरकारी अधिकाऱ्याला तर बोला, माझं हे ठाम म्हणणं आहे की सरकारी अधिकाऱ्यांनी सरकारी अधिकाऱ्यासारखं वागावं, सगळी दहशत जाईल. देवेंद्र फडणवीसांनाही काय करायचं कारण नाही. पण वरनं जे ते सारखं दाखवत आहेत की देवेंद्र फडणवीस माझा आहे, अमित शहा माझा आहे, मोदी आमचा आहे, आम्ही तर लहान माणसं आहे, मोदींच्या ताकदीसमोर आमचं काय चालणार आहे? तरी आम्ही लढणार, आमचं काय व्हायचं असेल ते होईल. अहो यांच्यावर रेड पडली धंद्यावर, आम्ही कधी आरोप केले का त्यांनी टाकले? म्हणलं का मास्टर माइंड तो होता? आणि नार्कोचं जे तुम्ही बोलताय ना, त्यांनी पहिले नार्को घ्यावी. माझा एकच प्रश्न आहे की जो मी बोलून दाखवला की निकमनी जी तक्रार केली त्याच्यानंतर पुणे कमिशनरकडे जाऊन रामराजांना खंडणीच्या गुन्ह्यात आणि किडनॅपिंगच्या गुन्ह्यात अडकावं अशी तीन तास भांडणारे तुम्ही होता का नाही याचं उत्तर त्यांनी द्यावं आणि त्याची नार्को घ्यावी आणि मग माझ्या नार्को घ्यायला यावी.
महाराज, आता जो मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम झाला तो कार्यक्रम होऊ नये यासाठी पण तुम्ही प्रयत्न केले असा आरोप.
मला काडीचाही मी देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री म्हणून मानणारा माणूस आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की त्यांची एकंदरीत वागायची पद्धत, मुख्यमंत्री असतील, आमदार असतील, सगळं असेल. देवेंद्र फडणवीसांची ॲक्च्युली कृष्णा महामंडळाला आमच्या माध्यमातून विदर्भाचा एक प्रतिनिधी म्हणून प्रचंड विरोध केलेला आहे. तरी आमची मैत्री होती एकमेकाबद्दल, आजही सद्भावना आहे. या सगळ्या गोष्टी असताना मी कशाला विरोध करू? आणि माझं काय बिघडणार होतं ते येऊन? तरुण झाला की आत्महत्या झाली नसती आणि त्यांनी आलं असतं, मग मी पूजना करून गेले असते. माझ्याबद्दल बोलाय, मला पत्रिकेत नाव होतं, मी नाही गेलो, पण मला माहिती आहे माझ्यावर येणार आहे. ही सुरुवात कोणी केली त्या सभेत या विषयाची? त्यांनी, माझी खासदारांनी केली. पहिलं कोणी बोलले ते बोलले, त्याच्यानंतर आमचे परममित्र माननीय गोरेसाहेब बोलले असणार, मी तो ऐकलंच नाही. आणि मग देवेंद्र साहेब बोलले असणार. देवेंद्र साहेबांना तुम्ही विचारा की माझा काय कधी फोन आला होता तर मी कधी त्यांना सांगितलं होतं की ह्या येऊ नका. हे सगळं स्वतःवर शेकते. हा योगायोगाच्या गोष्ट आहे हो. तेवीस तारखेला झालं आणि हे सव्वीसला येणार होते. तेवीसला जर आत्महत्या झाली नसती तर काय झालं? त्यावेळी माझा काय थांबवायचा प्रश्न?
महाराज,
महाराज, सुषमा अंधारेंना आणि मेहबूब शेखला तुम्ही रसद पुरवली, तुम्ही तिघांनी रसद पुरवली असा देखील
भाजपच्या अनेक भाजप
काही झाले, काही
आरोप आहे.
यालाच जोडून दुसरा प्रश्न
फोटो पण त्यांच्यासमोर आलेले आहेत.
हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक एक
यालाच यालाच जोडून दुसरा.
मेहबूब शेख माझ्या ओळखीचा आहे का? तर आहे. ऑफिशियली आज मी कुठल्या पार्टीत आहे? घड्याळ पार्टी. आता खासदारकीच्या इलेक्शनमध्ये रघुनाथराजेंनी पुढे होऊन काम कोणाचं केलं, ते काय राष्ट्रवादी पार्टीत नाही, ते घर म्हणून आम्ही एकत्र. त्यांचे राजकीय विचार वेगळे असू शकतात. त्यांनी पवार साहेबांचं काम केलं, त्यामुळे मेहबूबची त्यांची ओळख आहे, म्हणून तो फोटो दाखवा.
हो.
काय लपवायचं आहे का?
आठ मेला ते आठ सप्टेंबरला ते माझ्याकडे आले होते, त्यावेळेचा तो फोटो आहे.
नाही, पण राजकीय व्यक्ती एकमेकाच्या ओळखी पाळखी असणारच ना. आणि रसद तुम्ही मंडळींनी सगळ्यांना पुरवली, आम्ही कशाला पुरवतोय? प्रसिद्धी कोण देतंय?
भाजपच्या भाजपच्या स्थानिक नेत्यांनी तुमचं नाव घेतलं होतं, त्या तो या पाठीमागे रामराजे आहेत म्हणून प्रल्हाद प्रल्हाद पाटलांनी नाव घेतलं होतं.
कोण कोण? प्रल्हादला उत्तर दिलं की
त्याच्यानंतर तुम्ही परवाच्या सभेत असं म्हणाला आहात की नाव घ्यावं माझं.
हो, मग घ्यावं ना, मग कुठं घेतलं,
रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी काल तुमचं नाव घेतलंय आणि म्हटले की फलटणचे विधान परिषदेचे आमदारांनी फलटण बदनाम केलं, असं थेट आरोप त्यांनी केला.
कुठं घेतलं? मग मग सांगितलं ना त्यांना, प्रूव्ह करून दाखवा. माझ्यामुळे बदनाम झाला असेल, मग ज्या अंधारे मॅडमला पन्नास कोटीची नोटीस पाठवली होती त्यांची का माफी मागितली? हा उलटा प्रश्न आहे ना. मागितली ना माफी,
माफी मागितली.
त्यांनी माफी मागितली आणि सगळ्या आणि त्यांना कारण आता प्रश्न असा आहे की विधान परिषदेच्या आमदारांनी बदनामी केली, मी माझ्यामुळे बदनामी झाली, पोलीस यंत्रणा निष्प्रभ करून टाकली, माझ्यामुळे झाली.
महबूब शेखची मागितली, महबूब शेखची मागितली माफी.
ते मुकदम उचलून आणले, मी सांगितले, मुकदमाचे ट्रॅक्टर इथं लावून ठेवले. आजही तुम्हाला जर वाटलं तर मी तुम्हाला पाठवून देतो. हे सगळं सुरू झालं तेव्हा शंभर दोनशे ट्रॅक्टर होते तिथं, ते चिटवायचे तिथं लावले. आणि तुम्हाला हेही सांगतो की दोनशे, आता हे बोलणार नव्हतो मी, दोनशे सत्याहत्तर एफ आय आर त्यांनी एका त्यांच्या सामान्य कामगाराला दुखवून ठेवलं होतं, त्यांनी अंधारे मॅडमला दिले.
झाल्यानंतर झालं.
काय म्हणणं आहे तुमचं? मला नावही माहीत नाही, त्या माणसाचं नावही माहीत नाही. तुम तुम्ही म्हणाल कोणी सांगितलं? आम्हाला आमच्या सोर्सेस. तीस वर्ष काय फक्त फलटण मुंबईत राहून काय मित्र जोडलेले नाहीत असं काही नाही. त्यामुळे हे सगळं खोटं आहे. माझं नाव घेतलं, काय नाव घेतलं, कर की मग माझ्यावर डिफेमेशनची केस. मी म्हणतो ना की केलंच मुकदमाशी तूच करत होता, तेरा नंबर खोली तुझ्याच कारखान्यात होती. पहिली जर केस केली असेल तर विंचुर्णीला जाते, तर रात्री दोन वाजता माणसं उचलून मारली. इतकं जर होतं तर त्याचा जो कार्यकर्ता आहे स्वागत शाह, त्यांनी कोणाला फोन केला होता? मेहबूबला. मेहबूबला तो कशाला फोन केला होता?
ठीक आहे,
डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरण हे खरं तर तत्कालीन कारण झालं, त्याच्यामुळं फलटणमधला राजकारण आहे किंवा आरोप प्रत्यारोप आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढले किंवा मोठ्या प्रमाणात
साहेब साहेब एक एक मिनिट एक मिनिट. याच्यात कुठलंही राजकारण नाही, आमचा राजकीय विषय नाही. आम्ही आमच्या जनतेच्या संरक्षणासाठी रस्त्यावर येणार येणार कुठल्याही सत्तेशी टक्कर देणार. आमचा राजकारणाचा विषय नाही. मी साखरवाडीच्या सभेत हे क्लिअर सांगितलं होतं की मोदी साहेबांना माझी विनंती आहे, अमित शहाला विनंती आहे की आम्ही फलटणपुरतं, आमच्या जिल्ह्यापुरतं बघणारी माणसं आहे. आम्हाला राजकीय विचार दुसरा कळत नाही. विकास आणि सर्वसामान्य माणूस हा आमचा राजकीय विचार आहे आणि त्या विकासाला सामान्य माणसाला संरक्षण द्यायची जर वेळ आली तर तेवढी आम्ही देणार. राजकीय भागाला प्रश्नच येत नाही. तुम्हाला मी खरं सांगू का, ही प्रशासकीय दहशत काय फक्त फलटणपुरती, बाकीच्या ठिकाणी जाऊन बघा ना तुम्ही. या बाईंचं मला फोटो लावायचा होता, कारण या बाईंच्या दुर्दैवी अंतामुळे हे सगळं बाहेर आले. आज त्या आगावणे मॅडम काय म्हणले परवा, चार मागंही त्यांनी एक चोवीस साली उभ्या राहिल्या होत्या, पत्रकारांनी त्यांच्याकडे कधी लक्ष दिलं नाही. तुमचं तरी काय चुकत नाही काय? त्या बाईने माझ्या मला माहिती आहे की, आणि त्यांची माझी ओळख, हो भेट झालीच होती माझी, का होऊ नये. त्या मला विचारत होत्या की आम्ही उभं राहावं का नाही, म्हटलं तुम्ही तुमचा निर्णय घ्या. त्या कोणा कुठनं उभ्या राहिल्या?
रासप.
रास आम्ही कुठं काय बोललो त्यांना. हा ह्या
राऊत साहेब, तुम्ही सांगितलंय नार्को टेस्टला किंवा लाईव्ह डिटेक्टर टेस्टला जर तुम्ही येत नसाल तर तुम्ही श्रीमंत निंबाळकर, नाईक निंबाळकर असं म्हणून घेणार का?
नाव लाव.
बघा नार्को टेस्टचा
आज त्यांनी सांगितलं म्हणून नार्को टेस्ट घ्यावी असं कुठं आहे? तुम्ही आरोप करा,
आम्ही
घेतलं ऑलरेडी ते म्हटलं की त्यांनी सांगितलं त्यांनी त्याच्यावरती.
चौकशीला बोलवा, करा नार्को टेस्ट ना, हो येऊया ना बाहेर.
तुम्ही करा की, तुम्ही आधी करा. मी जे म्हणतोय ना त्याची नार्को टेस्ट आणि डाय काय ते कसले लाय डिटेक्टर ती करा, मग मी करतो काय करायचं ते.
लागले.
येऊन द्या ना बाहेर.
काल त्यांनी एक वंशावळ पण दाखवली स्क्रीनवर.
अहो तुम्हाला मी मागाशी सांगितलं ना, आम्ही अजितदादा वगैरे ज्या बैठकीत बसलोच ते बोलणार नव्हते. हा विषय मी जेव्हा काढला तेव्हा देवेंद्र साहेब स्वतः म्हणले की रामराजे मीच ते थांबवलं होतं म्हणून. काय त्याची हिंमत आहे, तिथं बसला होता की टोणगा.
काल त्यांनी एक वंशावळ पण दाखवली स्क्रीनवर.
अहो सगळं मान्य आहे ना,
हा ठीक आहे, बोला. त्याचा वंशावळाचा आणि ह्या सगळ्या विषयाचा काय संबंध आहे?
तेच की त्यांना.
म्हणजे थोडक्यात सगळं अहो
मी शहाण्णव कोळी मराठा आहे असं त्यांनी सांगितलं.
मग असतील ना.
अहो आजकाल शहाण्णव कुळी कुणबी ह्या काही विषय राहिलेत का?
नाही नाही नाही, त्याचा जो आरोप असतो ना तो माझ्या आई वडिलांच्या लव्ह मॅरेजचा असतो.
काय हास्यास्पद विषय आहे ते.
आमच्या घरात लिबरल वातावरण आहे. माझी आत्या ही नामजोशी होती, आलं का लक्षात? ते जर शहाण्णव कुळी आहेत, शहाण्णव कुळींचं लग्न का होत नव्हतं वडिलांचं, याचंही शहाण्णव कुळीने उत्तर द्यावं.
पण आता विषयच राहिलेले नाहीत ना वंशावळ, शहाण्णव कुळी. आता सगळ्यांची घाई लागली कुणबी दाखली घ्यायची.
Okay okay thank you.
काय राहिले का कोणाकडे?
किती वेळ झाले आता, कधी येणार एवढं सांगा. आता लाईट गेलं.